सांगली लोकहित मंचच्या वतीने गेल्या अनेक महिन्यांपासून सांगली एस टी स्टँड ते कोल्हापूर रोडच्या दुरावस्थेबाबत आवाज उठवून प्रशासनाला याबाबत जाब विचारण्याचा प्रयत्न केला एखाद्या निष्पाप नागरिकाचा जीव गेल्यानंतरच प्रशासन जागे होणार का असा सवाल सांगली लोकहित मंचच्या वतीने उपस्थित करण्यात आला या रोडवरील खड्ड्यांमुळे शीतल प्रकाश आंबरे या निष्पाप भगिनीचा जीव गेल्याची धक्कादायक दुःखद घटना घडली असून आम्ही सर्व सांगलीकर त्यांच्या दुःखामध्ये सामील आहोत सार्वजनिक बांधकाम आणि सांगली, सांगली मिरज आणि कुपवाडश्वर महानगरपालिका प्रशासनाकडून जाणून बुजून पूर्णपणे झाल्याने संबंधित विभागांसह संबंधित अधिकाऱ्यांवरही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी सांगली लोकहित मंचच्या वतीने आकाशवाणी कोल्हापूर रोडवर रास्ता रोको करण्यात आला याबाबत जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी लक्ष घालून ताबडतोब या रस्त्याचे काम करावे व या मृत महिलेच्या नातेवाईकांना शासनाकडून आर्थिक मदत करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे हे आंदोलन सांगली लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे युवा नेते राजू नलवडे युवा नेते मनसूर नाईक यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले यावेळी एम आय एम शहराध्यक्ष टिपू इनामदार अबू गडेकर यासिन मुल्ला रमजान मदारी अकबर मदारी अतिक कुरेशी आवेश काझी कांबळे अजिंक्य ताटे अभिजित हर्ष आदी नागरिक उपस्थित होते काल रात्री आकाशवाणी रोडला अपघात आणि त्या अपघातामध्ये तिचं निधन झालं आम्ही जाहीर निषेध करतो महानगरपालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकाऱ्यांचा त्यांच्यावर सदोष मनोज गुन्हा दाखल व्हावा अशी आमची लोकहित मंच आणि पंधरा नंबर राजू राजूभाई आहेत मनसुर भाई आहेत मधील नागरिक आहेत त्यांच्या वतीनं आम्ही आज इथं रास्त रोको आंदोलन केलं किती केळसवाना या रस्त्याच्या वारंवार आम्ही पाठपुरावा जिल्हाधिकारी साहेब असो पालकमंत्री असो राज्याचे सार्वजनिक बांधकामंत्री शिवेंद्रराजे भोसले चांगले रस्ते असताना सुद्धा महा चांगले रस्ते असताना सुद्धा पीडब्ल्यू विभागाने सांगली मिरज रोड केला पण कोल्हापूर रोडला आमच्या दुर्लक्ष केलं एवढे प्रमाणात खड्डे झाले रस्त्याच्या अक्षरशः चाळण झाल्या आणि अधिकारण्याचं सुतं कुठं वारंवार या रोडला अपघात होते काल आमच्या भगिनीचा इथं एस टीचा अपघात झाला त्यात जा तिचं निधन झालं की निर्लज्यपणाचा कळस आहे की बांधकाम विभाग अधिकाऱ्यांचा यांना लाज लज्जा नाही टक्केवारीचा बाजार फक्त झालेला आहे हा रस्ता अजून केलेला नाही पालकमंत्री पण कोल्हापूरला जातात या रोड आत आमदार आहेत खासदार आहेत त्यांना काय वाटत नाहीत का जनतेचं आमचा लोकहित मंच व अठरा नंबर वार्डातील नागरिकांच्या ना वतीनं आम्ही आज रास्ता रोको केला आणि अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध केला आणि आमच्या भगिनीला पालकमंत्र्यांच्या आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या आम्ही मागणी करतो की तात्काळ तिला मदत मिळावी अशी आम्ही लोकहित मंचावतीने मागणी आहे महानगरपालिकेचे परशा अधिकारी असतील किंवा डब्ल्यू डीचे अधिकारी असतील त्यांच्याबाबत काय भूमिका घेणार आहेत काही यांना लाज लाज हा शब्द आम्ही वापरतो नालायक अधिकारी आम्ही शब्द वापरतो कारकार अभियंता म्हणतात की ट्रेन महानगरपालिका ट्रेन विभागानं हे खोदायचं त्याचा आमच्याकडे अजून काय आलेलं नाही आणि बांधकाम विभाग काय का करते झोकेचं सोंग घेते काय त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी तुम्ही करतायोखित म्हणजे अठरा नंबर वॉर्डातील सर्व नागरिक आणि युवा नेत्यांच्या वतीनं मागणी आहे की त्यांच्यावर सदस्य होता गुन्हा दाखल तात्काळ झाला पाहिजे असे आमचे येतो यांच्यामध्ये मी करत आहे अधिकाऱ्यांच्यावर